मंचरजवळील शेवाळवाडी तालुका आंबेगाव येथील सोंडेमळा येथे तरसानी तिघांवर हल्ला केल्याची घटना सोमवार दिनांक तीस रोजी सायंकाळी घडली. या घटनेत ज्येष्ठ महिला गंभीर जखमी झाली आहे, तर ज्येष्ठ महिलेचा नातू व एक जण जखमी झाले आहेत. झुंबरबाई तुकाराम थोरात वय पासष्ट ही ज्येष्ठ महिला जखमी झाली असून त्यांच्यावर मंचर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर त्यांचे नातू रोहन विजयकुमार थोरात वय सतरा, ज्ञानेश्वर रामचंद्र थोरात वय चौपन्न हे जखमी झाले आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की शेवाळवाडी सोंडेमळा येथे ज्येष्ठ महिला झुंबरबाई तुकाराम थोरात यांचे पती तुकाराम श्रीपती थोरात हे ज्येष्ठ दाम्पत्य राहत असून दुपारी सायंकाळी झुंबर थोरात या घरात काम करत असताना त्यांच्यावर अचानक तरसाने हल्ला केला. यावेळी झुंबरबाई थोरात यांनी आरडाओरडा करत घराच्या बाहेर ओट्यावर आले असता बाहेर ओट्यावर त्यांचे पती तुकाराम थोरात हे बसले होते. त्यावेळी तरसाने झुंबर थोरात यांच्यावर जोरदार हल्ला केला करत त्यांचा हातापायाला चावा घेत जखमी केले. तुकाराम थोरात हे ज्येष्ठ असल्याने, वयोवृद्ध असल्याने त्यांना चालता येत नसल्याने त्यांच्याजवळ असलेल्या वॉकरने त्यांनी तरसाला मारहाण करत पळून लावण्याचा प्रयत्न केला. मात्र तरसाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी रस्त्याच्या बाजूला त्यांचा नातू त्यांना वाचवण्यासाठी आला असता तरसाने रोहनच्या हातालाही चावा घेत त्यालाही जखमी केले. तसेच शेजारी ज्ञानेश्वर रामचंद्र थोरात यांच्यावर हल्ला केला असून त्यांच्या पायाला दोन दात लागले आहेत. त्यानंतर जमलेल्या नागरिकांनी आरडाओरडा केल्याने तरस जवळील एका पडक्या घरात घुसला. त्यावेळी स्थानिक नागरिकांनी पडक्या घराचे दरवाजा बंद करून त्याला कोंडून घेतले. याबाबत वन विभागाला कळवले असता वन विभागाने घटनास्थळी येत घरासमोर पिंजरा लावून तरसाला जेरबंद केल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. शेवाळवाडी सोंडेमळा येथे दुपारी सायंकाळी तरस दिसला होता. त्यावेळी तुकाराम श्रीपती थोरात यांनी मंचर पोलीस ठाण्यात फोन करून याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडे वन विभागाचा नंबर नसल्याने त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती देत तरस आला आहे, काहीतरी घडू शकते, तुम्ही कोणातरी कळवा असे तुकाराम थोरात यांनी सांगितले.